नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज मला आलेले आहे खूप साऱ्या मोमोजची ऑर्डर. तर आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक खास कारणास्तव शेअर करत आहे. जर तुम्हाला मोमोजचा बिझनेस करायचा असेल किंवा तुम्हाला एखाद्या मोठ्या पार्टीसाठी घरीच momoes बनवायचे असतील, त्याचं प्रमाण किती वापरायचं, कसे बनवायचे, तुम्हाला मोमोजचे शेप येत नसतील, या सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण पहा. तुमच्या बिझनेससाठी किंवा तुमच्या एखाद्या छोट्याशा कार्यक्रमासाठी तुमचे momoes अगदी परफेक्ट बनतील, त्यासाठी प्रमाण किती घ्यायचं हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो पत्ताकोबी बारीक असा किसून घेतलेला आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या 50 ग्राम बारीक चिरून घातलेल्या आहेत, थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी मीठ पण घातलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर आता इथे मी 1 किलो मैदा मळून घेतलेला आहे. मळताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हा मैदा मळून घेतलेला आहे. हे पूर्ण 1 किलो आहे. तर मळल्यानंतर आपल्याला असं प्लास्टिकमध्ये त्याला ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे आपला मैदा छान असा मऊसर होतो आणि आपलं पीठ जे आहे कडक होत नाही आणि खूप जास्त तेल वापरायची सुद्धा गरज लागत नाही. आता जी आपली कोबीची भाजी मी किसून घेतली होती त्यामध्ये मी 1 चमचा यामध्ये काळी मिरी पूड घालून घेते आणि हे सगळं मिश्रण आपलं तयार आहे. तर याचमध्ये तुम्ही बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर सुद्धा वापरू शकता. तर आपलं सारण तयार आहे. पीठ पण छान असं 1 तास मी भिजवून घेतलेलं आहे. 1 तासानंतर हे पीठ मी बाहेर काढून घेते आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं मऊसूद झालेलं आहे. पण नेहमी या गोष्टीची काळजी घ्या की आपलं जे पीठ आहे ते पातळ होणार नाही, त्यामुळे सुरुवातीला मळत असताना त्यामध्ये खूप जास्त पाणी वापरू नका. तर असा एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ पण परत प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर शेवटपर्यंत जेवढं पीठ उरत आहे ते पण असंच करत करत आपल्याला प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचं आहे, कारण बाहेर ठेवलं तर ते हवा लागून कडक होतं, नाहीतर मग पातळ व्हायला लागतं. तर अशा पद्धतीने आता या पिठाच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर मोमोजची साईज तुम्हाला कशी बनवायची आहे त्यावर तुम्ही इथे लाट्यांची साईज घेऊ शकता, पण खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त छोटे पण नसू नयेत, मीडियम साईजमध्ये momoes असावे. तर अशा पद्धतीने मी काही पिठाच्या लाट्या करून घेते. एकदा सगळ्या पिठाच्या पण आपल्याला करून घ्यायच्या नाहीत, कारण इथे मी करायला एकटीच आहे, माझ्यासोबत कोणीही नाहीये. जर तुमच्यासोबत लाटण्यासाठी एक जण असेल तर तुम्ही एकदाच लाट्या बनवा आणि लाटून घेत सोबत मोमोज सुद्धा भरून घ्या.
तर आता मोमोजमध्ये सगळ्यात अवघड काम म्हणजे मोमोजची पारी लाटून घेणं, कारण एकतर हे खूप छोटे छोटे असतात आणि लाटायला खूप जास्त आपला वेळ जातो. तर अशी छान पातळसर पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही छान पारी पातळसर लाटून घेतली तर तुमचे momoes स्टीम झाल्यानंतर छान असे ट्रान्सपरंट होतात आणि त्याचे लेअरसुद्धा खूप जास्त मऊ होतात. आता मोमोजचे शेप कसे बनवायचे, आता पारीवरती मी सारण घालून घेतले, डाव्या हातावर ही पारी ठेवली आणि उजव्या हाताने मी असे दुमडत जात आहे. हे मोमोजचा पहिला शेप आहे आणि हा करायला खूप सोपा आहे. माझा तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे, कारण हे या पद्धतीमध्ये momoes खूप पटकन बनवले जातात आणि पटापट बनवून तयार होतात. तर इथे व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणेच आपला momoes अशा पद्धतीने तुम्ही भरून घ्या. तुम्हाला ही सोपी पद्धत आहे, तुम्हाला जर एकदाही जमली तर तुम्हाला ही बनवायला खूपच सोपे वाटतील. तर हा momo दिसायला पण एकदम छान क्यूट दिसतो. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. पारीवरती मी सारण घालून घेतलेलं आहे आणि जशी आपण करंजी बनवतो ना त्याचप्रमाणे ही आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे. ही पण शेप द्यायची पद्धत खूप जास्त सोपी आहे आणि दिसायला पण छान दिसते. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही असा momoes बनवू शकता. तर तिसऱ्या पद्धतीमध्ये पारीवरती मी सारण भरून घेतलेलं आहे. आता सेम जे आपण पहिल्या पद्धतीत केलं ना तसंच करत जायचं आहे, पण आपल्याला कंटिन्यू पूर्ण पारीला हे करून घ्यायचं आहे. डाव्या हातावरती ठेवून उजव्या हाताने असे दुमडत जायचं आहे. पूर्ण मोदकाचा शेप सुद्धा याला तुम्ही देऊ शकता, पण असं ओपन ठेवलेला असा पण एक मोमोजचा शेप असतो, जो स्टीम होताना सुद्धा खूप छान स्टीम होतो. तर चौथा शेप इथे आहे जो सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. पारीवरती मी सारण भरून घेतलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. यासाठी मी स्वतःसुद्धा खूप जास्त वेळा प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्हाला पहिल्याच वेळी ही जमेल असं होणार नाही, यासाठी तुम्हाला खूप वेळा प्रॅक्टिस करावी लागेल, त्यावेळेसच हा शेप तुम्हाला जमेल. तर सध्या तुम्ही इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती हा शेप याच्या रील्स तुम्ही बघत असाल. तर तुम्हाला जो सोपा वाटतो ना त्याच पद्धतीने तुम्ही momoes बनवा, कारण तुम्ही बिझनेस किंवा एखाद्या पार्टीसाठी बनवत असाल तर खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बनवावे लागतात आणि त्यासाठी आपल्याकडे वेळ तेवढा जास्त नसतो. त्यामुळे तुम्हाला जो आवडेल ना त्याच पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. तर इथे मी तुम्हाला आज 4 प्रकारे momoes बनवायला शिकवलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता चारही प्रकार दिसायला खूप छान क्यूट दिसतात आणि momoes आपले मस्त बनवून तयार होतात.
तर अशा पद्धतीने momoes बनवून घेतलेले आहेत. आता मी काही momoes स्टीम करते. तर तुम्हाला इथे मी दाखवते की स्टीम झाल्यानंतर momoes कसे मस्त ट्रान्सपरंट होतात आणि चवीला अगदी मस्त लागतात. बाहेर जसे मिळतात ना आपल्याला त्याच प्रकारे हे momoes बनवून घरी तयार होतात. तर यासोबत मी लाल चटणीसुद्धा बनवलेली आहे. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर 10 मिनिट गॅसच्या हाय फ्लेमवरती आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत आणि गरमागरम momoes आपले खाण्यासाठी तयार आहेत. यावरतून तुम्ही ना शिजल्यानंतर थोडंसं तेल किंवा थोडंसं बटर लावू शकता. त्यामुळे जी ही वरचं जे लेअर आहे ते एकदम मऊसूद होतं. तर मस्त असे गरमागरम momoes आणि पावसाच्या सीझनमध्ये खायला खूप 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 जास्त मजा येते. तर घरी बनवायला खूप सोपे आहे. तुम्ही जर नेहमी बाहेरच खात असाल तर एकदा नक्की घरी या पद्धतीने बनवून बघा. तुम्ही बाहेर खाणं नक्कीच विसरून जाल. तरी momo स्टीम झालेले आहेत आणि हे लाल चटणीसोबत मी सर्व करते. 1 किलो सारण आणि 1 किलो मैद्याचं पीठ यामध्ये माझे जवळपास 125 momoes बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्ही साईज लहान किंवा मोठी कराल तर याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण मी तुम्हाला अंदाजे हे मीडियम साईजच्या मोमोजचं प्रमाण सांगत आहे. momoes बनवत असताना सगळे momoes एकाच साईजचे असावेत याची नेहमी काळजी घ्या. त्याची चव पण तशीच छान असावी यासाठी ही रेसिपी नक्की फॉलो करत राहा.
तर तुम्हालाही असंच घरातून असा छोटासा व्यवसाय करायचा असेल, अजून कोणता फूड बिझनेस वेगळा करायचा असेल तो मला नक्की कमेंट करून सांगा. त्यावरती पण मी तुम्हाला माहिती देईल, त्यावरती पण एक असा व्हिडिओ मी बनवेल. त्याचं प्रमाण किती वापरायचं, ते कसं बनवायचं यावरती मी तुमच्यासोबत नक्कीच व्हिडिओ शेअर करेल. त्यासाठी कमेंट करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच छान छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.